उपवासाची ही रेसिपी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजवून घेतले. शेंगदाणे भिजवून घेतल्यानंतर त्याची साईज डबल झालेली आहे आणि फुलून अर्ध्या वाटीचे एक वाटी एवढे बनवून तयार झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता छान अशी जाडसर भरड या शेंगदाण्याची झालेली आहे. पण आपल्याला या शेंगदाण्याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारण पाव वाटी एवढं मी पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि मिक्सरला याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला अगदी बारीक असेच हे शेंगदाणे मिक्सरला वाटायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर इथे गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने तीन पळी एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता तेल छान गरम झालं की यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून हे शेंगदाणे छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे मी काढून घेतलेले आहेत. ते आपल्याला अगदी अर्धा चमचा एवढे जिरे टाकून घ्यायचे आहेत. तर बघा जिरे छान असे तेलामध्ये तळतळल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेली ही शेंगदाण्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता ही शेंगदाण्याची पेस्ट आपल्याला मध्यम आचेवरती छान एकसारखी चार ते पाच मिनिटे तेलामध्ये परतून घ्यायची आहे. छान आज आपण उपवासाची छान झणझणीत अशी मिसळ बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान व्यवस्थित असं तेल या शेंगदाण्याच्या पेस्टला सुटलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. मी एक चमचा आणि वरून थोडंसं चिमूटभर एवढं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तर हे लाल तिखट व्यवस्थित या शेंगदाण्याच्या छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि या तिखटाचा कच्चेपणा जाईपर्यंत छान एक ते दीड मिनिट परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी पाणी टाकत असताना मिक्सरचं भांडं धुवूनच पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला सुद्धा अशी शेंगदाण्याची पेस्ट चिकटलेली होती. सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आमटी बनवत असताना यामध्ये मी गरम किंवा थोड्याशा कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला लवकर अशी उकळी येते किंवा ही आमटी जी आहे ती लवकर शिजते. तर बघा छान अशी उकळी आलेली आहे. मी मध्यम आचेवरती तीन ते चार याच्या छान उकळ्या काढून घेतलेल्या आहेत. तर बघा तीन ते चार उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे. चला तर आता मी तुम्हाला प्लेटमध्ये मिसळ सर्व करून दाखवते. एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये बघा दोन ते तीन चमचे एवढा हा मिसळचा रस्सा किंवा ही शेंगदाण्याची आमटी टाकून घेतलेली आहे. आता या रस्स्यामध्ये उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आता यावरती आपल्याला उपवासाचा चिवडा टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी तिखट चिवडा वापरलेला आहे. परत यावरती आपल्याला हा मिसळचा रस्सा किंवा ही शेंगदाण्याची आमटी टाकून घ्यायची आहे. तर परत मी दोन तीन चमचे एवढी ही शेंगदाण्याची आमटी यावरती टाकून घेतलेली आहे. आता आणखी आपण यावरती बटाटा आणि चिवड्याची एक लेअर तयार करून घेणार आहे. तर बघा साधारण मूठभर एवढा चिवडा मी या मिसळमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता जे आपण शेंगदाणे तळून घेतले होते ते शेंगदाणे सुद्धा आपल्याला यावरती टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे ही चमचमीत उपवासाची मिसळ. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.